नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचे Vrushali Honrao या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आहे दोन फेब्रुवारी आणि आज आहे इंटरनॅशनल वेटलँड डे, म्हणजेच जागतिक पानथळ दिवस आज आहे. आणि आजचा दिवसाचं महत्व अनन्यसाधारण आहे, कारण आजच्या दिवशीच एकोणीसशे एकाहत्तर मध्ये रामसार करार झाला होता. रामसार करार, ओके. तर रामसार ह्याचं नाव का पडलं? परत रामसार कराराविषयीची जी पूर्व पार्श्वभूमी काय आहे, त्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे, भारताने त्याच्यामध्ये कधी सहभाग घेतला, मग आता सध्या भारतातली काय पोझिशन आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्यासाठी हा एक छोटासा माहितीपर व्हिडिओ आणलेला आहे. बघा मित्रांनो, युपीएससी पासून ते एमपीएससी म्हणजे खालच्या अगदी गट क गट ड ज्या ज्या परीक्षा आहेत, ह्या सर्व पेपरमध्ये एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने ऑब्झर्व केली का, की असा एकही पेपर नाही की ज्याच्यामध्ये तुम्हाला रामसार कराराविषयी प्रश्न येत नाही. ठीक आहे, म्हणजे वर्षभरातले असं समजा की आपले साधारण एक वीस पंचवीस पेपर होतात असं कन्सिडर केलं ना, तर पंचवीस पेपर पैकी किमान पाच ते सात पेपरमध्ये हा टॉपिक कव्हर झालेला असतो. ओके, सो परीक्षाभिमुख शॉर्ट अँड स्वीट अशी माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. चला सुरुवात करूया. रामसार करार म्हणजे काय? ओके, सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगते की आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरणाशी संबंधित झालेला हा पहिला करार आहे. ओके, बघा हा करार आंतरराष्ट्रीय स्तरावरील करार असून तो पाणथळ भूमी म्हणजे जे वेटलँड्स असतात त्यांच्या संरक्षण व सुयोग्य वापरासाठी करण्यात आला. ओके, कधी करण्यात आला? तर दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी इराणमधील रामसार या शहरात तो स्वाक्षरित झाला, म्हणून त्याला रामसार असं नाव पडलं. आणि पर्यावरणाच्या जागरूकतेविषयी आंतरराष्ट्रीय स्तरावर उचलण्यात आलेलं हे पहिलं पाऊल होतं. ओके, पुढे बघा याची मुख्य उद्दिष्ट काय आहेत, तर ओलसर भूमींचे संवर्धन करणे आणि संरक्षण करणे. म्हणजे जिथे पाण्याचा साठा आहे, ओलसर भूमी म्हणजे काय, तर ज्या काही पाणथळ जागा आहेत, नदी, तलाव, ओढे, ओके, तर तिकडची जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे तिचं रक्षण करायचं आहे. जसं तुम्हाला एक सांगते की आपल्याकडे सगळ्यात मोठा जो वेटलँड आहे म्हणजे पाणथळ प्रदेश आहे, तर म्हणजे सुंदरबन, पश्चिम बंगालमधला. ओके, आता सुंदरबनचं पर्यावरणीय दृष्ट्या आणि भौगोलिक दृष्ट्या अनन्यसाधारण महत्व आहे. ओके, मग त्याला सुद्धा हे दिलेलं म्हणजे काय आहे, संरक्षण आणि संवर्धन. का ते नसेल तर काय होईल, पाणी सगळं आतमध्ये येईल आणि सगळं जलमय होऊन जाईल, बरोबर. त्याच्यानंतर बघा जैवविविधतेचे रक्षण करणे, कारण एक पाणथळ जागा असेल तर तिथे फक्त पाण्याचं नाही तर जलचर आहेत, आजूबाजूची वनस्पती आहे, तिकडे अवलंबून असणारं जे मानवी जीवन आहे, ओके, त्या सगळ्यांचं संरक्षण करणे. पाणथळ क्षेत्रांचा शाश्वत वापर, सस्टेनेबल वापर करायचा असतो. जसं बांबूची झाडं बघा तिथे खूप मोठ्या प्रमाणात असतात, का किंवा अशी काही औषधी वनस्पती तिथे जतन केल्या जाते. ओके, तर ती कशी असते तर तिचा सस्टेनेबल वापर व्हावा, म्हणजे शाश्वत पद्धतीने वापर व्हावा या दृष्टीने तिथे नियोजन करणे. ओके, स्थलांतरित पक्ष्यांचे अधिवास सुरक्षित ठेवणे. ओके, आता ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कोणकोणते पक्षी स्थलांतरित होतात असा एक प्रश्न माझ्या डोक्यात, म्हणजे ऍक्च्युली मी ही माहिती सगळं लिहित असताना माझ्या आला होता. सो तुम्ही ह्या माहितीबद्दल थोडीशी अजून गोष्ट कव्हर करून घ्याल. ओके, पुढे बघा, पाणथळ भूमी म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी कायमस्वरूपी किंवा हंगामी स्वरूपात पाणी साठलेले असते त्याला ओलसर भूमी किंवा पाणथळ भूमी असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ खारफुटीची वनं म्हणजे मॅनग्रोव्ह, दलदलीच्या जागा, नदी, खड्या, धरणाचे पाणलोट क्षेत्र या सगळ्याचा समावेश जो आहे ह्या पाणथळ भूमीमध्ये होतो. ओके, पुढे बघूया. पुढे जाण्याआधी आपलं ऍप डाउनलोड करा. सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी उपयुक्त अशी स्टेट बोर्डाची जीके जीएस बॅच आहे. याच्यामध्ये प्रत्येक इयत्ता, प्रत्येक विषय, प्रत्येक धडा एवढ्या अगदी सूक्ष्म पद्धतीने जाऊन आपण ही बॅच डिझाईन केलेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला वर्षभर अनलिमिटेड व्ह्यूज सकट प्लस व्हिडिओ नोट्स, व्हिडिओ पण असणार आहेत आणि नोट्सही तुम्हाला तिथे अवेलेबल करून देण्यात येणार आहे. ओके, सो विचार करू नका, लवकरात लवकर बघा. सरळ सेवेचा पन्नास टक्के बेस आहे आणि एमपीएससीचा साधारणपणे म्हणजे जे आपल्या कंबाईनच्या परीक्षा आहे त्याच्यामध्ये साधारणपणे पंचवीस ते तीस टक्के त्याच्यामध्ये बेस कव्हर होतो. ओके, अशी एकही परीक्षा नाही की जिथे आपल्याला स्टेट बोर्डाचा फायदा होत नाही. स्टेट बोर्ड हा अभ्यासाचा अतिशय बेसिक सोर्स आहे, म्हणूनच त्याचं नाव पण मी दिलंय मूलाधार, मूळ आधार. ठीक आहे, सो I hope तुम्ही लवकर जॉईन कराल. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर माझा नंबर आहे, मला वैयक्तिक संपर्क साधा, आपण बोलूया. ओके, पुढे माहिती बघूया. आता हा जो रामसर करार झाला होता, कुठे झाला होता एकदा कमेंट सेक्शन मध्ये टाका, कोणत्या देशातल्या कोणत्या शहरा शहरात झाला होता. ओके, काय आहे या कराराची वैशिष्ट्य, तर पर्यावरण विषयक पहिला जागतिक करार मानला जातो. प्रत्येक सदस्य देशाने किमान एक ओलसर भूमी रामसर स्थळ म्हणून जाहीर करणे त्यावेळेस बंधनकारक केलेलं होतं. ओलसर भूमींचा नाश होऊ नये यासाठी व्यवस्थापन आराखडा तयार करावा लागतो आणि तो कोणत्या मानांकनाचा असावा, तो कोणत्या दर्जाचा असावा याचं जे मार्गदर्शन आहे ते आपल्याला या करारामार्फत उपलब्ध होतं. ठीक आहे, रामसार कराराचं महत्व काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं याच्यामुळे पूर नियंत्रणास मदत होते. जसं मी तुम्हाला सांगितलं, सुंदरबन जे आपलं आहे, जर का ती खारफुटीची वनं नसती तिकडे तर काय झालं असतं, समुद्राचं पाणी जास्तीत जास्त आत आलं असतं, म्हणजे पूरजन्य परिस्थिती सतत राहिली असते. भूजल पातळी राखणे का, कारण माती पाणी होल्ड करून ठेवण्याची जी क्षमता असते ती खारफुटीच्या वनात जास्त असते, बरोबर. मग त्यामुळे वरचं पाणी जे आहे ते मेंटेन राहतं, त्याची लेवल मेंटेन राहते. मत्स्य व्यवसाय व शेतीला आधार देणे, ओके, जैवविविधतेचे संरक्षण करणे, हवामान बदलाचा परिणाम कमी करणे. आता तुम्हाला एक गंमत गंमत नाही, एक महत्वाची गोष्ट, तुम्ही बघितलं का रशियाच्या एका शहरामध्ये सलग दोन दिवस हिमदृष्टी हिमवृष्टी झाली होती. त्यामुळे तिकडचं जनजीवन म्हणजे अक्षरशः चार माळ्यापर्यंत बर्फ साठला होता खालपासून, म्हणजे चौथ्या माळ्यावरची जी बिल्डिंग मधलं घर असतं इतकं. आता हा कशाचा परिणाम आहे याचा अभ्यास चालू आहे, जे हवामान खातं आहे इंटरनॅशनल लेवलवरती, तर सगळ्यांचं एकच आहे, this is due to global warming. Okay, मग हे हवामान बदल जे होत आहे, ओके, तर त्याच्या मध्ये सुद्धा हे जे छोटे छोटे करार आहेत हे खूप अनन्यसाधारण भूमिका पार पाडतात. ओके, भारत आणि आता रामसर करार आता झाला हा एकोणीसशे एकाहत्तर ला होता, पण भारताने याच्यात कधी सहभाग घेतला तर बघा एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी तो स्वीकारलेला होता. ओके, भारतात आज अनेक ठिकाणांना रामसर स्थळाचा दर्जा दिलाय. आता एक गुजरात मधलं ठिकाण आहे आणि एक युपी मधलं ठिकाण आहे. ओके, आता आपल्या भारतामध्ये एकूण अठ्ठ्याण्णव स्थळं झालेली आहेत. ओके, महाराष्ट्रातली तीन स्थळं आहेत त्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. काही प्रसिद्ध म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा कोणाला दिलं तर चिल्का सरोवर ओडिशा आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान हे दोघं पहिले होते. सर्वात जास्त आपल्या देशात आहेत ते म्हणजे तमिळनाडूला. रामसार साईट ज्या सगळ्यात जास्त आहेत त्या वीस आहेत. त्याच्यानंतर युपी मध्ये आता दहा झालेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये आता तीन आहेत. ठीक आहे, गुजरातमध्ये सहा साईट्स आता झालेल्या आहेत. ओके, असे बघा लक्षात घ्या, इथे जोड्या लावायचा वगैरे प्रश्न येणार नाही, पण ऍटलिस्ट आपल्याला जे लेटेस्ट ऍड होतात ना ते माहिती पाहिजे. काय झालं होतं दोन हजार चौदा पर्यंत फक्त चोवीसच रामसार साईट्स आपल्या देशात होत्या आणि आज दोन हजार सव्वीस मध्ये त्या किती झालेल्या आहेत, अठ्ठ्याण्णव झालेल्या आहेत. ओके, बघा पुढे जाऊया. आता महाराष्ट्रातलं बघा दोन हजार चोवीस पर्यंतच्या ह्याच्यानुसार तीन रामसार स्थळ आपल्याकडे आहेत. पहिलं नांदूर मध्यमेश्वर नाशिक जिल्ह्यातलं, गोदावरी व कादवा नद्यांच्या संगमाजवळ महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळख असलेला पक्ष्यांसाठीचा अत्यंत महत्वाचा आहे. रामसार दर्जा दोन हजार एकोणीस. ओके, आता ह्याचं वैशिष्ट्य काय आहे अभयारण्याचं, तर इकडे दोनशे तीस पेक्षा अधिक पक्षी प्रजाती आहेत. मगर, मासे, जैवविविधतेची अतिशय विपुल समृद्धता आहे आणि पूर नियंत्रण व जलसंधारणासाठी ह्याचं महत्व आहे. ठीक आहे, नाशिक एकोणीसशे सॉरी दोन हजार नऊ मध्ये हे देण्यात आलेले आहे. पुढचं अभयारण्य ठाण्याची खाडी आहे. ओके, दोन हजार बावीस मध्ये हा दर्जा देण्यात आलेला आहे. ठाणे मुंबई खारफुटी परिसंस्थेसाठी प्रसिद्ध फ्लेमिंगो पक्ष्याचे मोठे अधिवास. ठीक आहे, बघा प्रश्न जे आहेत ना बाळांनो, प्रश्न करता कशा मायनेने प्रश्न काढेल माहिती नाही. आता मी प्रश्न काढायला गेली आणि खूप क्रिटिकल काढायचं जरी ठरवलं ना तर मी काय करेल माहिती का, ह्या पक्षाला सांगेल की नांदूर मध्यमेश्वर या पक्षी अभयारण्यामध्ये फ्लेमिंगो पक्षाचं स्थलांतर मोठ्या पद्धतीने होते. उत्तर चूक. कुठे होतं ते ठाण्याला होते, ठाण्याच्या खाडीमध्ये. ओके, सो असे बेसिक गोष्टी असतात, त्याच्यासाठी फॅक्ट ज्या असतात ना त्या परफेक्टच माहिती पाहिजे. Got it? त्याच्यानंतर बघा, हजारो फ्लेमिंगो पक्षी येतात आणि मुंबई महानगर पर्यावरणीय संरक्षण कवच त्यांना असण्यासाठी काय झालंय, ठाण्याची खाडी. आणि तिसरं जे आपलं ठिकाण आहे त्याला दोन हजार वीस मध्ये दर्जा दिलेला आहे. लोणार सरोवर कुठे आहे? बुलढाणामध्ये. हे लोणार सरोवरची विशेषता काय आहे? आपण विज्ञ-, आपल्या भूगोलामध्ये करतो काय, उल्कापातामुळे तयार झालेलं आहे, खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. भूवैज्ञानिक दृष्ट्या हे जे सरोवर आहे हे अत्यंत दुर्मिळ आहे जगामध्ये. ओके, लोणार सरोवर. त्यामुळे अनेक दुर्मिळ सूक्ष्मजीव ह्याच्यामध्ये अवेलेबल असतात. त्यांचा अभ्यास करून त्यांची प्रगती, त्यांचं जे व्हॅनिश होत आहेत का, ते कुठच्या स्टेजवर आहेत, हे सगळं चेक करण्यासाठी ह्या साईट्सला असे दर्जे देणे हे खूप जास्त उपयुक्त असतं. ठीक आहे, आता बघूया भारतात या वर्षी म्हणजे आता एक चार पाच दिवसापूर्वी काय झालेलं, गुजरातमध्ये आणि युपी मध्ये दोन ठिकाणांना दिलं. ओके, झारीथांड गुजरात इथे दिलेलं आहे. ही बन्नीच्या शुष्क गवताळ प्रदेश आणि कच्छच्या खाऱ्या जमिनीच्या दरम्यान स्थित एक हंगामी खारट पाणथळ जागा आहे. हंगामी आहे बरं काही, म्हणजे depend upon the water availability. Okay, म्हणजे किती पाणी अवेलेबल आहे त्याच्यानुसार त्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या ठरतात. आणि दुसरं आहे ते म्हणजे बघा, पाटणा पक्षी अभयारण्य कुठे आहे? उत्तर प्रदेश. या गोड्या पाण्यातील दलदली जंगले गवताळ प्रदेश आहे आणि जे कृषी भूसदृश्यांनी वळलेले, म्हणजे आजूबाजूला जे आहे ना ते कृषी रिलेटेड जी पिकं असतात, म्हणजे आपल्या शेतीतली जी वेगवेगळी पिकं आहेत, ओके, त्याच्यात एकत्रितपणे हे वेगवेगळे भूदृश्य प्रकारचे अधिवास निर्माण करतात आणि उच्च पातळीच्या जैवविविधतेला ते आधार देतात. ओके, मी तुम्हाला सांगितलं सगळ्यात जास्त तमिळनाडूमध्ये आहे, महाराष्ट्रात तीन आहे आणि त्याच्यानंतर फॉलोअप घेतला तर उत्तर प्रदेशमध्ये आहे. या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये कोणत्या दोन ह्या स्थळांना रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. So you should be very clear. ठीक आहे, आता बघा हे सगळ्या गोष्टी झाल्या. मला कमेंट सेक्शन मधून तुमच्याकडून एक उत्तर पाहिजे आहे. रामसारचं जे आहे याचं मेन स्टेट कोणतं आहे? येस, इराण आहे ते बरोबर आहे, पण माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, एकच मिनिट, मी तो काढून ठेवलेला होता, थोडीशी वेगळी इन्फो आहे आणि आपल्याला ती अपेक्षा माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. ओके, हा, रामसारचं मुख्यालय, या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते मी तुमच्याकडून कमेंट सेक्शन मध्ये एक्सपेक्ट करते. मुख्यालय कुठे आहे? ओके, मुख्यालय कुठे आहे हे उत्तर मला हवं आहे. अशाच प्रकारच्या अजून वेगवेगळ्या ज्या माहिती आहेत त्या मी तुमच्यापर्यंत प्रेझेंट करणार आहे. परीक्षाभिमुख याच्या पलीकडे रामसारवर काहीही प्रश्न जात नाही. ठीक आहे, उत्तराची मला अपेक्षा आहे, लवकरात लवकर उत्तर द्याल. आता लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.